नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 12 ऑक्टोबर 2025 महाराष्ट्रात प्रामुख्याने बाजार समितीमधील कांद्याचे ताजा बाजारभाव जाणून घेऊयात. चला तर आपण पाहूयात कुठे किती दर मिळत आहेत आणि कोणत्या भागात हा बाजारभाव मिळत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, अशाच बेल आयकॉनला प्रेस करा. आता वळूयात जालनामध्ये. जालनामध्ये आवक 600 क्विंटल, किमान 300 आणि कमाल 450 आणि सरासरी 800 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर कांद्याची आवक 2917 क्विंटल, किमान 250, कमाल 1350, सरासरी 800 रुपये. चंद्रपूरमध्ये बघितलं तर आवक 410 क्विंटल, किमान 1500, कमाल 250 आणि सरासरी 2000 रुपये क्विंटलने गेला आहे. आता बघितले राहतामध्ये आवक 208 क्विंटल, किमान 160 आणि 1066, सरासरी 800 रुपये क्विंटलने कांदा गेलेला आहे. Solapur मध्ये लाल कांदा मोठी आवक 22 म्हणजे 2200 आणि क्विंटल, किमान 100, कमाल 2100 आणि सरासरी 1000 रुपये क्विंटल. धुळेमध्ये आपले बघितले काही कांद्याचा आवक 413 क्विंटल, किमान 400, कमाल 1110 आणि सरासरी 1000 रुपये क्विंटल. नागपूरमध्ये बघितले की आवक 2340 क्विंटल, किमान 1000, कमाल 400, सरासरी 1300 रुपये क्विंटल. आता वडूजमध्ये बघितले आवक 50 क्विंटल, किमान 1000 आणि कमाल 2000 आणि सरासरी 1500 रुपये क्विंटल. अमरावतीमध्ये बघितले की आवक 300 रुपये क्विंटल, किमान 1000 आणि कमाल 300 रुपये, सरासरी 2000 रुपये. सांगलीमध्ये बघितले काय 3148 क्विंटल, किमान 500, कमाल 1800 आणि सरासरी 1150. Lasalgaon मध्ये आपण बघितले की आज आवक 8138 क्विंटल, किमान 500, कमाल 1351, सरासरी 1075 रुपये. पिंपळगाव बसवंत आवक 17,000 क्विंटल, किमान 450, कमाल 1722, सरासरी 1100 रुपये. पिंपळगाव सायखेडा आवक आहे 6125 क्विंटल, कमाल 700 आणि सरासरी 950. आता नागपूरमध्ये पांढरा कांदा आवक 2000 क्विंटल, किमान 1400, कमाल 2000, सरासरी 1825. आता जर हे शेतकरी मित्रांनो, आज आपण दराविषयी आपण कांद्याची सरासरी 800 ते 1800 रुपये दरम्यान आहे. तरी काही ठिकाणी कांद्याचा चांगला दर मिळतोय, पण काही ठिकाणी कमी आहे. पण विशेष म्हणजे चंद्रपूर, अमरावती, नागपूर दर चांगला मिळत आहे. आपल्या भागात किती भाव आहे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचा, जेणेकरून ताजा बाजारभाव आपल्याला माहिती मिळेल.